येवला येथे धडपड मंचतर्फे सुटीतील विद्यार्थ्यांसाठी मोफत बाल वाचनालय. येवला शहरातील सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या धडपड मंचचे संस्थापक प्रसिद्ध व्यंगचित्रकार प्रभाकर झळके सर यांच्या पुढाकाराने दरवर्षी उन्हाळी सुट्ट्यांमध्ये लहान बालकांना वाचनाची गोडी लागावी यासाठी मोफत बाल वाचनालय सुरू करण्यात येते. यंदाचे सव्वीसावे वर्ष असून हेही मोफत बाल वाचनालय सुरू करण्यात आले असून यात विविध प्रकारचे लहान मुलांसाठी असलेले गोष्टीचे पुस्तके ठेवण्यात आले आहे. विशेष म्हणजे या वाचनालयासाठी पालकाकडून कुठल्याही प्रकारचा मोबदला आकारला जात नाही. दरवर्षी शेकडोच्या संख्येने लहान वयोगटातील मुले या वाचनालयाचे पुस्तकांचा लाभ घेत असतात. या या प्रसंगी प्रभाकर झळके सर, डॉक्टर सागर भोळे, नारायण मामा शिंदे, पत्रकार सचिन वखारे, विवेक चव्हाण, सुनील चारणे, गोपाळराव गुरगुडे, दत्ता कोटमे, मयूर पालवे, वर्ध लचके, सौ डहाकेताई आदी उपस्थित होते.
आमच्या धडपड मंचातर्फे वर्षभर अनेक विधायक उपक्रम चालू असतात. त्यापैकीच हा एक उपक्रम. मुलांच्या सुट्टी लागतात शाळेला, त्यांची सुट्टी मजेत जावी, वाचनाची गोडी लागावी आणि ही वाचन संस्कृती वाढावी म्हणून आम्ही हे मोफत बाल वाचनालय गेल्या सव्वीस वर्षापासून सुरू करीत आहोत. ह्या वाचनालयात निरनिराळ्या प्रकारची पुस्तकं आहेत. रामायण, महाभारत, काल्पनिक गोष्टी, बिरबलाच्या गोष्टी, पर्याच्या गोष्टी, संतांचे चरित्र, शिवाजी महाराज चरित्र, अशा अनेक प्रकारची पुस्तके की जे मुलांवर चांगले संस्कार करू शकतील अशी ही पुस्तकं आहेत. या मुलांचं फाय याकरता आम्ही फक्त नॉमिनल दहा रुपये घेतो आणि ज्या दिवशी तो वा दहा रुपये डिपॉझिट म्हणून घेतो, तो ज्या दिवशी पुस्तक परत करतो त्या दिवशी आम्ही दहा रुपये त्याचे परत देऊन टाकतो. असं हे मोफत वाचनालय आणि आम्ही घरी वाचायला देतो. हे मला असं वाटतं कदाचित हे महाराष्ट्रातलं एकमेव वाचनालय असं की की घरी वाचायला देतात. शहरामध्ये मोठ्या वाचनालयात तिथे येऊन बसा आणि पुस्तक वाचून घरी जा असं पद्धत असते. पण आमच्या इथे आम्ही रोज सकाळी त्यांनी यावं, पहिलं पुस्तक ठेवावं आणि दुसरं पुस्तक घरी जाऊन आपल्या फावल्या वेळात वाचावं. घरी लिहिल्यामुळे आईवडील वाचू शकतात, पाहुणा मुलगा आला असेल तर त्यालाही वाचायला मिळतं. अशा प्रकारे ही वाचनाची संस्कृती वाढत जाते आणि हे वाढावी म्हणूनच आम्ही हा उपक्रम करतो आहे. आम्हाला त्याचा चांगला प्रतिसाद मिळतो आहे. आम्ही शहरातून सगळ्या प्रकारची चांगली पुस्तकं आणतो आणि ही वाचन संस्कृती वाढावी म्हणून गेल्या सव्वीस वर्षापासून आमचा हा प्रयत्न चालू आहे. याला चांग प्रतिसादही चांगला मिळतो. पालकांना मी धन्यवाद देतो की आपणही मुलांना पाठवीत चला.
आणि ह्या पुस्तकाचा आनंद घ्या. ही सुट्टी सर्व मुलांना मजेत जावी आणि परीक्षेमध्येही चांगले उत्तीर्ण व्हावे अशा सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.